पहिल्यांदा मला सगळ्यांना धन्यवाद द्यायचा आहे, जे डिस्टिंग्विश्ड रिसर्चर्स आहेत तिकडं, त्यांना मी thank you करतो आणि ज्यांच्यामुळे मी आज इकडं आहे त्यांना पण मी धन्यवाद करतो. And I would also like to thank Honorable Sharad Apte sir and all other fellows of Birdsong Group of Sangli. The name of my presentation is Feathered Friends. I'm going to talk about you on this topic. My name is Chinmayananda Atul Gawde. I am a member of Birdsong Sangli. I study in Standard 8 of Kirloskar High School situated in Kirloskar Wadi. Now let us take a look at the overview, means which contents we are going to cover in this presentation. First of all, I would like to tell the definition of a bird. Then, how do feathers help us, means what are their uses to us, and their composition, means what are they made up of, and their evolution, मराठीमध्ये त्याला आपण उत्क्रांती असं म्हणू शकतो, and what are feathers made up of, types of feathers, their preening, their use to birds and us, आणि शेवटी तुमचे प्रश्न आणि my regards. Now what exactly is a bird? पक्षाची व्याख्या काय? पक्षाचे अनेक कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, जसे त्याला रंग असतात, ते अंडी घालतात किंवा त्यांना चोच पण असते. खरं हे दोन मेन फीचर्स आहेत की त्यांना दोन पाय आणि पिसे असतात. These are the two distinct characteristics from which we can distinguish a bird. आता जसे पक्ष्यांचा मेन कॅरेक्टरिस्टिक हे त्यांचे पिसे आहेत, तर आपण त्यांच्या पिसांविषयी जास्त माहिती घेऊया. आता रिसेंटच असा संशोधन केलं आहे सायंटिस्टनी की हा जो पक्षी आहे हा एक ईस्टर्न ब्लूबर्ड आहे. त्याच्यापासून एक सिंथेटिक मटेरियल बनवलं गेलं आहे जे बॅटरीज आणि वॉटर फिल्टर्समध्ये यूज केला तर त्यांचे फंक्शन्स जास्त वाढतील आणि ते जास्त सोयीचं होईल. Now let's see how did the birds evolve. त्यांची उत्क्रांती कशी झाली आहे. पहिला आर्किओप्टेरिक्स नावाचा एक डायनासोर होता, त्याच्या अंगावर पण पिसे होती. खरं आधी हे जे डायनासोर होते त्यांच्या अंगावर पिसे अजिबात नव्हती. हळूहळू पिसे सगळ्या अंगावर स्प्रेड व्हायला लागली. खरं आधी त्यांची बॉडी खूप फॅट होती आणि त्यांचे आर्म्स पण खूप शॉर्ट होते. हळूहळू हे आर्म्स विंग्समध्ये कन्वर्ट झाले आणि ते डायनासोर्स हळूहळू उडू लागले.
Now what are feathers made up of? म्हणजे हे पिसे कशापासून बनले आहेत? बेटा कॅरेटीन हे एक प्रोटीन आहे, त्याच्यापासून ही सगळी पिसे बनली आहेत. या प्रोटीनमुळे त्यांना स्ट्रेंथ येते आणि ते टफ आणि फ्लेक्झिबल होतात. Now let's see the type of feathers. हे वेगवेगळ्या पक्षीचे हे वेगवेगळे भाग आहेत आणि त्या भागांवर वेगवेगळ्या प्रकारचे पिसे उगवतात. This is the tail feather. This helps to steer and balance the bird while in flight. These are flight feathers. These are a type of primary feathers, also known as primaries. Primaries are the feathers which provide thrust for flapping flight. And these are secondary feathers. ह्याला आपण दुय्यम उड्डाण पिसे पण म्हणू शकतो. ह्याच्यामुळे पक्षी फ्लाईटमध्ये सस्टेन होतो. आणि हे आहेत सेकंडरी कोवर्ट्स. कोवर्ट्स या शब्दाचा अर्थ आहे टू कवर, म्हणजे झाकणे. हेच कोवर्ट्स एअरफ्लो मेंटेन करतात ते त्यांच्या पिसांवरनं आणि शेपटीवरनं. आणि हे आहे डाऊन फेदर्स. हे सगळ्यात वॉर्मेस्ट आणि लाईटेस्ट नॅचरल इन्सुलेटर्स आहेत जे माणसाला आतापर्यंत माहीत आहेत आणि हे आपण जॅकेट्समध्ये वापर करतो. आणि थंड प्रदेशात पक्षी आपल्या अंड्यांना असे या डाऊन फेदर्सनं कवर करून घेतात. आता आपण बघूया पंखांच्या साफसफाईविषयी. त्याला आपण इंग्रजीमध्ये प्रीनिंग असेही म्हणतो. Preening is a maintenance behaviour found in birds that involves the use of beak. म्हणजे हे पक्षी त्यांच्या चोचीचा वापर करून वेगवेगळे भाग साफ करतात आणि त्याच्यामुळे ते स्वच्छ आणि निरोगी राहतात. जर एका पक्षाचे पंख कलरफुल असले आणि व्हायब्रंट असले तर समजायचं की तो बर्ड चांगल्या हेल्थमध्ये आहे. आणि जर त्या पक्षाचे फेदर्स डल असले आणि त्यांना रोग झाला असेल तर म्हणायचं की तो पक्षी त्याची हेल्थ चांगली नाही आहे. ह्याला म्हणतात प्रीनिंग ग्लँड. हे टेलच्या बेसला सिच्युएटेड असतं आणि हे एक असं स्पेशल ऑइल सोडतं ज्याच्यात अँटी बॅक्टेरियल आणि अँटी फंगल प्रॉपर्टीज असतात. त्याच्यामुळे पंख साफ आणि निरोगी राहतात आणि पक्ष्यांना उडण्यात काहीसुद्धा प्रॉब्लेम होत नाही.
आता आपण बघूया काही अजून प्रकार ज्याच्यामुळे पक्षी आपले पंख साफ ठेवतात. त्याच्यात पहिला आहे डस्ट बाथ. तुम्ही भरपूर चिमण्या आपल्या घराजवळ किंवा असे जर मातीचं ठिकाण असेल किंवा जिकडं वाळू ठेवली असेल तिकडं आपल्याला हाऊस स्पॅरोज दिसतील असे डस्ट बाथ करताना. डस्ट बाथचा फायदा आहे की ते ड्राय केलेलं स्किन रिमूव्ह करतं आणि फेदर्स पण स्वच्छ करतं आणि एक्सेस ऑइल रिमूव्ह करतं. आणि हे आहे वॉटर बाथ. वॉटर बाथ पण भरपूर बर्ड्समध्ये कॉमन आहे. वॉटर बाथचा उपयोग आहे की ते स्किन हायड्रेट करतं आणि बॉडी कूल ठेवतं. आणि हे एक सोशल बिहेवियर पण आहे. पक्षी मिळून बाथ करतात, वॉटर बाथ करतात. आणि हे आहे sun bath. This is the picture of a laughing dove which is bathing in the sun. It helps to kill microbes with the help of UV rays. आणि हे आहे एका ड्रॉंगोचे चित्र. आपण बघू शकतो की इकडं काही आंट्स आहेत. त्या मुंग्यांमुळे त्यांचे पिसे साफ होतात. या मुंग्या फॉर्मिक ॲसिड रिलीज करून पंखांना स्वच्छ करतात. आता आपण बघूया पिसांचे वेगवेगळे फंक्शन्स. मेन म्हणजे तर ते उड्डाणासाठी मदत करतात आणि इन्सुलेशन आणि छद्मी आवरण म्हणजेच कॅमोफ्लॅश, ते त्याच्या सराउंडिंग्समध्ये ब्लेंड करायला मदत करतात आणि डिस्प्ले आणि कम्युनिकेशन आणि अन्न मिळवण्यासाठी पण. हे एका नाईटजारचं चित्र आहे. This is an example how it can blend neatly in its surroundings. This color looks just like the color of the wood on which it is sitting. आणि हे आपल्याला नर आणि मादीमध्ये फरक सांगण्यासाठी पण मदत करतात. जसे बघितलं ह्याच्यामध्ये किती फरक आहे. हाऊस स्पॅरो ते हा त्याचा मेल आहे आणि ही फिमेल. मेल शक्यतो जास्त व्हायब्रंट कलर असतात आणि female are quite dull in color. And this is breeding plumage. Breeding plumage is a special plumage occurring to males in a specific season. This helps them to attract females. हे आपण बघतोय, हे एक इंडियन पीफावल आहे आणि हा एक इग्रेट आहे. ह्यांचे ब्रीडिंग प्लुमेज आले आहेत, ह्याच्यामुळे त्यांना ब्रीडिंगला मदत करतात आणि फिमेल्स अट्रॅक्ट करायला पण मदत होतं. आणि हे आहे एक क्लब विंग्ड मॅनकिन. हे एक जर आपण स्पीड स्लो केला या आवाजाचा तर व्हायलिनसारखा आवाज येतो. हे जे असतात ते त्यांना क्लब शेपचे फेदर्स असतात, त्यांच्यामुळे एक स्पेशल आवाज तयार होतो ज्याच्यामुळे फिमेल्सला अट्रॅक्ट करण्यात मदत होते. I would like to give special thanks to Mr. Laxmikant Neve sir, Mr. Sameer Marathe and all other people. Thank you.